हर बि हर महादेव सीता का स्वरा जय राम श्री गुरुदेव ल श्री लाई लाई माता की जय

हे कियाक लागून करता तुमक सगळ्यांक नमस्कार आणि माझ्या ह्या युट्यूब चॅनलचे तुमच्या सगळ्यांचे स्वागत असा आशा करता तुम्ही सगळी बरी असला तर व्हिडिओ सुरू करुया धोंड म्हटल्या कोण तुमक खबर असा मला एक्झेक्ट खबर ना धोंड असे कियाक म्हणटा हो ते आम्ही हांगासरले जे जा जाणटे लोक आहात कडल्यान जाणून घेतले सो तुम्ही हो व्हिडिओ फूल पळयात तुमका एक गजाल खबरच आसतली जी जे म्हटल्यार आमकां जर बारीक उजवात सुद्धा हाताक लागली जाल्यार थंय एक फोड येता नाल्यार एक तरी इजा अशी जाता पण जे धोंण असा ते चप्पल घालिनासतना जेन्ना जेव्हा ते रखरखीत रक अशा कोळशांतल्यान धावता तरी त्यांचे तुम्ही पाय मात्तूय कितें पायां मा नासता किरे हें असे हे शकता तर तुमकां खबर असा तर ह्या फाटली किरे कारण असू शकता हे आम्ही जाणून घेऊया धोंड तळ म्हणता सो आता हा प्रेझेंटली भाटान असा आणि माझ्या खबर ना दि ब्लर जाता सो थोंड रावता माटो घालून त्या आता आम्ही आणि थं दोंड किती करता ते तुमक दाखले सो त्यांचे प्रथा म्हणतात खूप खूप किंवा असतं म्हटल्यार त्यांना सगळे ओल्या आंगार राहून रांधचे पडा एकमेकां टच जास्त असताना ओल्या आंगार जेवचे पडा किती खावच्या पहिली त्यांना नवचे पडा त्यां करचे पडच्याकडल्या जाणा जाऊन घेऊयात सो तुम्ही व्हिडिओ माझा फूल पयात आणि आणि आवडला करा लाईक करा कर प्लीज माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करपाक विसरू नका आपले फॅमिलींक सोडून पाच दिवस हरता त्यांचे जीवन काय कसे घरा कडली याद येत ते आम्ही त्यांच्याकडल्या जाण जाऊन घेऊया शकता त्यांच्या बरे असे इको फ्रेंडली असे डेकोरेशन केल्लें असा पळोवंक शकता रांधीस त्यांचा चालू आसा ही आमची लयराई देवी ऑफिसला या गावात जे आमचे जेवणाची तयारी करतात रातची जेवणाची तयारी कशी करता ते आम्ही पोहया आणि हा खूपशा धोण असा त्यांची प्रथा किती असा ती पोहया ते जेवण कशे तऱ्हेने करता ते आम्ही त्यांच्याकडल्या जाणून घेऊया जेवण रांधताना कसले नियम फॉलो करचे पडतात जेवण रांधताना आमका पय ओल्या कपड्याचेर आम्ही जेवण करता सुक्या कपडे नजा परत

प्रश्न जेवण रांधताना तुझे फेवरेट काम नाल फोडपे तर प्रसाद हांगा पण नाल कितले फोडले असा दिसा कितले फी तू लयरा एक पन्नास फावटी तरी घेता ते रावता नावांनी पडटा आमकां न्हू सगळ्यान भाजी खूप भाजी हाड करपाक का काय मारबा तीटकी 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 गिरांग बणो मोडपा मोडपा लागला आणि इजी वल्ले इजी रे इजी सगळ्यांस सोपी भाजी करपाक वाल वाल आणि बटाट नाही ना तुम्ही आता जेवण रांधता पण हंगासर किरे किरे असे यूज जायना तुमका म्हणजे आले लसूण काने तसले काने बटाट वांगी मी तसे यूज करीना पाच दिस आम्ही तुम्ही हंगा रावता पण त्यांना कसले कसले कार्यक्रम जाता हंगासर पाच दिस हंगा राव त्यांना कार्यक्रम म्हणजे भजन आरती आणि सदाच आमची जाता ती पूजा आणि फुगडी बीन फुगडी ज्यांना बायला आहे त्यांना फुगडी जाता कार्यक्रम आणि किरे किरे दादा आणि किरे दादा जेवण रानव हे ते ते सगळे सदत चालूच असतात हांगा रावण देव कितलीशी मजा येतात हांगा रावन ही एक म्हाका काही के कॅम्प कस दिसता पाच दिस म्हणता मजात मजा एक पुलाची बी यादी येतात म्हाका की सगळे भुरगे एकीकडे राहून मजा करतात तर घराकडे गर, जेवण करता तू का हांगाच फक्त करता हांव घराकडे जेवण करता म्हणता हांगाच येऊन देवीच्या कृपेन हांगाच जेवण करून हांव शिकला

व्हिडिओ पहिला जाल्यार कळटा रे न्हू आणि तेका ऑप्शन ना मागे बरें थँक्यू तुम्ही सदांच गॅसा वयले मिरचे खाता पूण चुलीर भरलेले मिरचे पळय तुमकां आनीक टेस्ट येता रे तडतडीत मिरच्यो पोण तडतडीत रोसा सारके तडतडीत मिरच्यो सोडटा आनी ते सारके सगळ्यो मिरच्यो फुट्टा असले मिरच्यो तुमकां खंयच मेळपचे ना तसंच ती मिर्ची सोडपाची टेक्नीक रे मे सांग रे लोकांना कळ नये हा आम्ही घराकडे काढता मिर्ची फुटात ना चारही सडिन पिटीत लागतो पण काय बरे मिरची फुटला हय ही सोडपा टेक्निक मशी दाखय मशी झूम करून दाखता तुम्हाला

पोव स्पेशलिस्ट वाला द सिद्धेश स्पेशल कसं असतो पावर पॉवर मिरची काढत सारख कितले मिरची काढल्या रे फुटल्या मरे तो सध्या शंभर एक बरं कुटलेल्य काढ मरे कुठले मग तुम्हाला बरं हा कुरकुरीत मिरची सारख जे आम्ही हंगा तळ्यार जेवण करता पण ताज त्या जेवणाक कांदो घालिना आले लसूण तसले घालिना हे कित्याक लागून करता तर सगळ्यांत पयली सांगपाचे म्हटल्या जे जेवण हांगा रांदता तेका भोग ते मी तो जेन्ना आमी देवी दाखल त्यांना प्रसाद जाता तर एक्चुअली कशें आसता की जो भोग देवीक लायता त्या भोगान आमी कांदो आणि लसूण घालू शकना तर असे सांगता की जे आम्ही देवी देवता तेव्हा आम्ही त्यांना अर्पण करता ते कान लोचून स्वीकार करीन जे कान लोचून असतात तेव्हा आम्ही चौथी सुद्धा आम्ही जेवण पोहू शकता नाही आम्ही सत्यनारायण महापूजा जेव्हा असतात तेव्हा सुद्धा आम्ही कान लोचून युज करीन तो असे शास्त्रान आमचे पुराणांनी सांगला की जे कान लोचून असतात तिथून जे तामसिक गुण असतात तुझे आमचे जी वाईट जे आमच्या भितून जे जसे राग येता परत जे तामसीक गूण आहा ते आमचे भितून येता ते ती आमी केन्नाच आमचे जे शुभ कार्य आसता ते शुभ कार्याक आमी कांदो लसूण यूज करिना ते ते आमी हांगा कांदो लसुना शिवाय भोग तयार करता पूण हे जेवण इतलें बरें लागता पळय घरा कडेन तूं कांदे लसुणा शिवाय केन्नाच खावपाकूच शकना म्हणजे हांगा अशी इतली टेस्ट कशी म्हणूं येता एक्चुली सांगपा म्हणल्यार आमी घरा कडेन कांदो लसूण यूजूच करीना सेकंड जो कांदू लसूणा शिवाय जे जेवण तयार करतात तितून एक सात्विक म्हणतात ते सात्विक जेवण म्हणतात तर आम्ही कांदो लसुणं जे घरा जेवण करतात ते आमचे जेवण असतं आणि हे जे जेवण करता देवी खात्री आणि जे ऑफर करता तिथून कसे आता की जे सात्विक गुण असतात जे कांदो लसुणा शिवाय जे जेवण घेता सात्विक जेवण म्हणतात ते आम्ही हि सात्विक जेवण तयार करतात देवीक ऑफर करता त्या ती जो आम्ही एक शुद्धतेन करता आणि आमचे कशा सात्विक असता त्या सात्विक जेवणा खात्री खूप म्हणजे चड जेवण चालतं आणि बरी उरता आम्ही पाहू शकता की जे आमचे कित्येशे भक्त ते आणि इव्हन भायलेच लोक आमचे खुपशे असे म्हटलं की जे जेवण असे खूप बरे असते म्हणतात खूप पैस पैसे जेवपाक जेव्हा नमस्कार केलो आणि जाणट्यांक विचारले जाणट्यांक कसे रावचे आणि किती करचे असे म्हणून हांवें एक विचार एक उमेद दिसली विराजीच्या फुड्यान रावतलो म्हणून अशी रीतीन जाणट्यांनी सांगले की तू रावता जायत जाल्यार तू अमाशे पहिली दी, आठ दिस पहिली शेप राव अशें जाणट्यान सांगलें आणि तुका नवे तुका नोतीर सगळे घेऊन नवे घेऊन रावचो पडटलो आणि नीर मोकळो तूं शेपरेस रावन कोणाक हात पात जाल्यार जेवण पाणी आनी नाम धुवून सदन ते बरे बसून आपण विचार करून आपल्या mm. मनात त्यांना संतांना ही लिलाई दिसली त्यांना अशी रीती लिलाईचे पद असं म्हणून गांधी दोन उतरा सांगले आमका ते रीतीने अजून पासून मला चौदा वर्ष झाली चौदा वर्षांनी हा राहलो ते आता जवळ जवळ शहाऐंशी वर्ष झाली ते पद्धतीन अजून पासून लिलावीन म्हाका शांतता बरी दिली आणि केल्ले काम सिद्ध झाले माझे आणि ह्याच्या फुडे मी ती म्हाका खूपशी आवडले आणि आजच पासून म्हाका ती काय ती चोखो पाजोक दिवना अशी रितीन ती म्हाका अग्नीसून म्हाका हाडलो कारण तुझ्या मनान झालंय धोंड रावपाचो हो काय तुका कोणी फोर्स केलो धोंड राव म्हणून किद्याक म्हण तू तुका किद्याक म्हणून रावन दिसले धोंड जेव्हा हा स्कूलान वयतालो तेव्हा मी घरा येऊन मागीर अशे जेव्हा जात्रा असते तेव्हा धोंड रावताले माझा काका आसलो धोंड आणि हा घरा येऊन मागीर आम्ही भुरगे जेवणाक येताले मागीर आमकां अशे आम्ही चलत येताले तेव्हा माझ्या मनान झाले की अशे

मागीर रावलो दोन हजार पंधरान रावलो हांव आनी आता म्हाका जाली णव वर्सा जाली दोन रावलो आनी अशें मनाक बरें दिसता की घरा पासून अशें भायर रावता आनी अशें जेन्ना घरा वयता तेन्ना अशें वेगळें दिसता आनी हांगा रावन वेगळें दिसता हांगा जेन्ना तुमी जे उमकाणांच्या कोळशा वयल्यान धांवता पळय चलत वयता तेन्ना तुमकां कशें मनान एक भंय आसता कशें कितें दिसता आसता पण त्यांना कांयच कळना जे कोल आनी आमी लायनीक रावता तेन्ना खूप गर्दी असे एकमेकां धुकलून ते जातात न्हू ते गर्दी पूण पण त्यांना कांय कळना अशें म्हणजे तसे कोण हे करता धुकलिता जाय ते कांय ना वयता तेन्ना मातसो पहिले असे दिसता तुका कांयच कळना म्हणजे तुम्ही आता कडक व्रत धरता त्याचा इफेक्ट हो। कडक म्हणजे असे किती कोणाक देखील उष्णांचे पाय दोरप ना असे शीत असता त्याचे पाय दोरप ना परत आणि खय बिस्टे खयू वसप ना धोण हे कशे असते आणि धोण कोणाक म्हणतात तर माझे नाव राजन पळतात तर धोण शब्द असा तो ते भगवाचे जे भक्त असतात त्यांना धोण अशें म्हणतात जसे आम्ही पंढरपूर जे जे वारकरी असतात त्यांना वारकरी म्हणतात पंढरपूर जगन्नाथपुरी जे पांडा आसता ते भगवंत भक्ता आसा तशे आमी जे नेयरी देवीची जे उपासना करता हा तेंका दोन म्हणटा ते दोन आसता तेंका खुबशे अशे रुल्स एंड रेगुलेशन फोलो करचे पडटा तशे जप तप व्रत म्हणटा ते नेयरी देवीचे येवन नाग स्नान करचे पडटा तपस्या करची पडटा घरांतल्यान पयस येवन हांगा आमकां सगळे आमचे कडेन हाडचे पडटा व्रत म्हटल्यार सगळे सोडून आमकां हांगा येवचे पडटा

आनी जी स्वच्छता स्वच्छता पालन करून आमकां सगळे जी एक्टिविटीज आमी जी करता ती करची पडटा तशें आमी हांगा नांव दिवन सगळ्यांत पयली म्हणल्यार स्वच्छता कार्य आमी बेश्टे सिके रावन करूंक शकना नाल्या शिवाय आमी खंयचेच हांगा जे आमचे एक्टिविटीज आसता जशे रांदपाचे आसता नाल्या जेवपाचे कांयच तुर, करिनात तो पर्यंत न्हांवना तो पर्यंत जे वले आसता आमचे वले आमी सगळे कार्य आमचे करता इवन आमी जर एकामेकांक जर आसत लागलो जाल्यार पुरो न्हांवचे पडटा इतले आमी अशे कठोर आनी नियम पालन करता धोणाचो पोशाख असता म्हणता पोशाख तो कशा तरेन असता एक आम्ही सॉयल असता आणि एक बंजन घालता आणि एक शाल असता आणि आमच्याकडे एक बॅज असता हो धोणाचा पोशाख असता तुका एक प्रश्न विचारता जमनीर बसून असताना तुम्ही जेवता पण त्याच्या फाटले कारण किरे जमनीर किद्याक बसूक जायना जाणत्यांनी सांगलाय की जमनीर बसपाची किद्याक जायना

जाणत्यांनी जे केले सांगले ते आम्ही ऐकपाचे म्हणजे आम्ही ते प्रमाणे ते आमका बी खरे की जो आम्ही अशी भुरगे आम्ही त्यांचे जाणत्याचे जा ऐक केले असे दिसता पण तसे नव्हते कि हे देवाचे देवा काम समजले हे फकाणा करपाची ना समजा जे जाणत्याने काही सांगले ते खरे समजले आता ते खरे कसे आम्ही आम्ही म्हणता की म्हणणे पहिलीचे जो किती आहात त्यो जाणट्याचे जा आम्ही ऐकता त्यो बाबा अशी अशी म्हणणे आहात पण हो ते एक वेळ तात्पर्य ती खोरी असतं या भुरग्यांक थोडे सगळे जाय फकाणाची समजाले आता पळय दुसऱ्या म्हटल्या फकाणा म्हटल्या सांगपाचे म्हटल्या आता एक आयुर्वेदिक किती असतं औषधा गावठी एकदा गावठी अशा बऱ्या डॉक्टरांक कळना ते गावठी घेतल्या पण त्याचे असर पडता तो बरो जाता म्हणी एकदा त्यांच्या डॉक्टरांनी सांगलेले ते वाटता कलम त्यांचे ऐकचे पडटा आमकां एक लोकांचो गैरसमज आहे की दोन

आणि एक म्हटल्यावर तुमकां तो टाइम असता पळय म्हणजे तितल्या टायमा भितर तुमच्या ते नवण आणि सगळे जाऊक लागून तुम्ही बेगी बेगीन वयता तेवूय एक कारण असू शकता ना बेगी बेगीन दिसत नाही बेगी बेगीन आम्ही वय पण आम्ही दोन कितले दोणे रातर वयता पूण लोकांक कशें जाता हे दिसता घरी थांबू इच्छा आसा की

दोन राऊंड तुमका कशा किरे दिसता म्हणजे तुमचा अनुभव कसो हो कसं किरे राऊंडानंतर बरे असा हा दोन रावच्या पहिली तुम्ही बरी नसता ती हाव सदांच ड्रेस सदांच हॉस्पिटलात कुठं नव्हतं हॉस्पिटलात आणि आता दोन राहिले हाव देवी सांगले देवी माझी निवक्ता तू बंद कर हा तुझ्या जीवात पायटा जे म्हणून सांगले त्यांनासून माझी वक्ता कमी झाली आणि हाव बरे असा सांगते म्हणजे दोन रावण तुझ्या जीवनात मस्त बरे झाले खूप बरे झाले म्हणजे हो तुका देवी लहराईचा अनुभव असा हो असे कितले वडे झाले तुझ्या म्हणजे तुझ्या जीवनात असे हो म्हणजे तुम्ही कितले वडे असे देवी उलो मारला तुझी कामं अशी झाली असं उलो मारता सकाळी

ते ऑपरेशन केले ओपरिनिशी झाली ते ऑपरेशन केले गेलो म्हणून ते ऑपरेशन केले भुग्याचे ऑपरेशन केले आणि मला कंटाळून वखता घेऊन शिवराक पाळटा तेन्ना म्हाका तूं तू तू मुक्ती कर सांगले हाय आणि तुम्ही देवीक सांगले आणि तुझी सगळी कामं बरे भाषेन झाली सगळी काम व्यवस्थित झाली